जिल्हाधिकारी यांच्याकडून राष्ट्रीय महामार्ग सुरत चेन्नई महामार्ग कृष्णा मराठवाडा प्रकल्प पालखी महामार्ग सोलापूर उस्मानाबाद रेल्वे मार्ग सोलापूरसाठी प्रस्तावित असलेली समांतर पाईपलाईन करमाळा टेंभोणी राष्ट्रीय महामार्ग सोलापूर शहरातील उड्डाणपूल आदी पायाभूत प्रकल्पांच्या भूसंपादन विषयक अडी सविस्तर आढावा घेऊन त्या सोडवण्यासाठी मार्गदर्शक सूचना दिल्या दरम्यान सोलापूर जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने विविध विकासकामे जिल्ह्याच्या विविध भागात सुरू आहेत यामध्ये राष्ट्रीय महामार्ग सुरत चेन्नई महामार्ग कृष्णा मराठवाडा प्रकल्प पालखी महामार्ग सोलापूर उस्मानाबाद रेल्वेमार्ग सोलापूरसाठी प्रस्तावित असलेली समांतर पाईपलाईन नगर करमाळा टेंभुर्णी राष्ट्रीय महामार्ग आणि सोलापूर शहरातील उड्डाण पुलाची कामे या पायाभूत प्रकल्पांचा समावेश होतो हे सर्व प्रकल्पाची कामे विहित कालमर्यादेत पूर्ण होण्यासाठी प्रशासनाच्या वतीने प्रयत्न करण्यात येत आहेत त्या अनुषंगाने या प्रकल्पाच्या कामात असलेल्या भूसंपादन विषयक अडचणी पंधरा जूनपर्यंत सोडवण्यासाठी संबंधित शासकीय यंत्रणांनी परस्परात योग्य समन्वय ठेवा का असे निर्देश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले नियोजन समिती सभागृहात आयोजित पायाभूत प्रकल्पातील भूसंपादन विषयक आढावा बैठकीत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद बोलत होते यावेळी विशेष भूसंपादन अधिकारी संतोष देशमुख भूसंपादन अधिकारी क्रमांक एक सुमित शिंदे भूसंपादन अधिकारी क्रमांक सात प्रमोद गायकवाड भूसंपादन अधिकारी आक्र्या श्रावण क्षीरसागर उपविभागीय अधिकारी तथा भूसंपादन अधिकारी विठ्ठल उदमले सदाशिव पडदुने विजया पांगारकर प्रियांका आंबेकर राष्ट्रीय महामार्गाचे प्रकल्प संचालक संजय कदम केशव घोडके सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्यासह रेल्वे वीज वितरण सार्वजनिक बांधकाम विभाग भूमी अभिलेख आदी विभागांचे अधिकारी उपस्थित होते यावेळी सर्व संबंधित यंत्रणा प्रमुखांकडून त्यांनी कलि कार्यवाहीची माहिती बैठकीत सादर केली या विकास प्रकल्पातील भूसंपादन विषयक अडचणीच्या अनुषंगाने भूसंपादन अधिकारी संतोष देशमुख सर्व संबंधित यंत्रणांशी समन्वय आहेत